रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमची मागणी जास्त नाही, रास्त असणार-माजी नगरसेवक पराग पाटील. जयसिंगपूर नगरपालिकेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांचे नगरसेवक असावेत, यासाठी जास्तीत जास्त नगरसेवक जयसिंगपूर पालिकेत निवडून यावेत, यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. जागा वाटपात आमची मागणी जास्त असणार नाही, मात्र रास्त असणार आहे, असे प्रतिपादन शिंदे शिवसेना जयसिंगपूर पालिका निवडणूक समन्वयक व माजी नगरसेवक शिवसेनेचे नेते पराग पाटील यांनी जयसिंगपुरात केले.
दहा नोव्हेंबरपासून जयसिंगपूर पालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. आतापासूनच शहरामध्ये अनेक इच्छुकांनी आपल्या नेत्यांकडे आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करीत आहेत. महायुतीतील घटक पक्ष शिंदे शिवसेना व राजर्षी शाहू आघाडीचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर एकाच विचाराने या ठिकाणी काम करत आहेत. यामुळे शिंदे शिवसेनेने आपल्या उमेदवारांना झुकते माप मिळावे यासाठी प्रयत्नशील आहेत. यावेळी बोलताना पराग पाटील म्हणाले, वरिष्ठ पातळीवरून जो आदेश येईल त्याप्रमाणे शिंदे शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते काम करणार आहेत. यामुळे नगर परिषदेच्या सभागृहात मोठ्या संख्येने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचाराचे नगरसेवक पाठवणार आहे. मात्र जागा वाटपामध्ये आम्ही जास्त मागणी करणार नसून रास्त मागणी करणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले. एकंदरीत माघारीनंतरच जागा वाटपाचे चित्र स्पष्ट होणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.